हां, हां, हां.
ते स्वतः ते मी गौतम बुद्धांचं जे जन्मस्थळ आहे लुंबिनी, तिथं गेलेले होते मी.
हं, हं. हं. हं.
ऍक्च्युली 2024 मध्ये नेपाळला जाण्याचे तीन मकसद होत, तीन मनामध्ये हेतू धरून मी गेलेले.
हं. हं, हं, हं.
पहिली म्हणजे मला पशुपतीनाथाचं दर्शन करायचं होतं.
हं, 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 हं.
दुसरं म्हणजे तुमचं गौतम बुद्धाचं जन्मस्थान लुंबिनीला जायचं होतं.
हं, हं, हं.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे हिमालयाचं ते एव्हरेस्ट शिखर पाहायचं होतं.
हां, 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 हां.
याच्यामध्ये आणि योग चांगला आलेला होता, कारण त्यात परवा दिवशी ही होती गौतम बुद्धाचा जन्म झालेला बुद्ध पौर्णिमा होती आणि फुल मून डे म्हणतात, फुल मून नाईट म्हणतात.
हं. हं. हां, हां, हां. बरोबर, बरोबर. हां.
पौर्णिमेच्या दिवशी आपण बघितला तर पौर्णिमेच्या दिवशी खूपच चंद्र खूपच सुंदर दिसत होता.
हं. हं.
तुम्ही सर्व सेवेकरांना मी विनंती करते की आता थोडंसं ऍक्च्युली कसं आहे, एक ज्यावेळी आपण अनुभव घेतो त्यावेळी त्याचं आजूबाजूचं सगळं सांगावं लागतं, नाही तर त्या अनुभवाला पास्ट सांगून आणि काय आहे, मागे जे अनुभव आहेत ते प्रत्यक्ष स्थान त्या स्थानावर गेल्यावर मला आलेले अनुभव आहेत, त्यामुळे मग त्याचं इतरांपेक्षा ते वेगळे आहेत.
हं. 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 हां. हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
तर आपण गौतम बुद्धाचं सगळ्यांना माहीतच आहे की बुद्धिझम हा जो आहे धर्म हा जगातल्या एक जवळजवळ 1/3 1/4 जे आहेत त्या 1/4 लोकांच्या मध्ये हा पसरलेला आहे.
हं. हं, हं. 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 हं.
चायना, जपान, इंडोनेशिया असेल, मग बाकीच्या कंट्रीज असेल, म्हणजे कोरिया वगैरे सगळीकडे याच्यामध्ये आपल्या याचा बुद्ध धर्माचा प्रसार झालेला आहे.
हं, हं. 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 अगदी. हो, हो.
आणि त्याचा साधारण हा जर गौतम बुद्धाचा जन्म हा आपल्या त्या काळामध्ये आपल्यामध्ये साधारण 5व्या शतकामध्ये म्हणजे अराउंड 263 BC मध्ये, म्हणजे त्या 5व्या शतकाच्या याच्यामध्ये सुमारास नेपाळ किंवा बांगलादेश वगैरे हे सगळे आपल्या भारतामध्ये होते सीमा.
हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
आणि तुम्हाला माहित आहे की याच्यामध्ये मध्ये गौतम बुद्धांचा जन्म जे झालेलं, तर तुम्हाला त्यांच्या सगळी ती स्टोरी माहित आहे की बाबा त्यांच्या वडिलांचं नाव शुद्धोधन होतं आणि आईचं नाव मायादेवी होतं.
बरं. हं. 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 बरोबर. हं, हं.
हे राजपुत्र जन्माला आलेला होता आणि मग राजपुत्राला जन्माला आलेला, पण त्याच्या आई वडिलांची इच्छा होती की जगातलं कुठलंही दुःख त्याला
हं, हं.
दिसता कामा नये.
हं.
मग ते तुम्हाला त्याच्या आधी ती स्टोरी माहीत असेल की मायावती देवी ज्यावेळी झोपलेली होती तिला स्वप्नामध्ये पांढरा हत्ती दिसायचा.
हं. हं. बरं.
मग ते जर हा तर या सगळ्या डिटेल्समध्ये मी जात नाही, पण ज्यावेळी जसजसं हे सिद्धार्थ म्हणजे त्यावेळेचं त्याचं नाव सिद्धार्थ होतं.
हं. हं. हं, हं.
सिद्धार्थ जसजसा मोठा झाला, नंतर त्याचं लग्न झालं, त्याला मुलगा झाला.
हं, हं, हं. हं, हं.
मग पण त्याचं मन ऐशारामामध्ये
हं.
रमेना.
हं.
त्याला खूप सुंदर नर्तकी होत्या, ऐशाराम होता, सगळ्या गोष्टी होत्या.
हो, हो.
पण एक राजा शुद्धोधनानं काय केलेलं की मोठी कंपाऊंड वॉल टाकलेली होती आणि त्या कंपाऊंड वॉलच्या पलीकडं बरं हे सगळं बाकीची दुनिया होती.
हं. हं, हं. हं.
तर मग या राजा आपल्या सिद्धार्थ राजपुत्राला नेहमी बघायचं की या भिंतीच्या पलीकडं काय आहे.
हं, हं, हं.
मग एके दिवशी त्याला काय झालेलं होतं, त्याच्या म्हणजे त्याचं नवीन लग्न झालेलं होतं आणि त्याला राजपुत्र झालेला होता आणि लगेच आपल्या बायकोला ची परवानगी न घेता सिद्धार्थ बाहेर त्या याच्यावरून कुंपणावरून भिंतीवरून उडी टाकून बाहेर आला.
हं, हं. हं, हं. हं. हं.
तर त्याला पहिल्यांदा जाणार पहिल्यांदा त्याला एक हे दिसलं, आजारी मनुष्य दिसला.
हां. हां, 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 हां.
त्याच्यानंतर आजारी मनुष्य दिसला, नंतर पुढे गेल्यावर त्याला दिसला की एक मनुष्य खूप असं गलिच्छ लोळत पडलेला आहे.
हां. बरोबर. हां.
आणि तिसरा मनुष्य त्याला असं ते प्रेत यात्रा दिसली.
हां.
मग ते असं त्याला म्हणजे त्याला कुठं तरी म्हटलं, अरे मी आयुष्य आरामामध्ये लोळत पडलोय आणि प्रत्यक्ष हे खरं जीवनाचं मी कोण आहे.
हां. हां. खरं जीवन काय आहे तेव्हा ते ते शोधायला लागले ते.
हे शोधण्यासाठी मग त्यानं ज्यावेळी त्याच्या मती आपल्या मतीमध्ये म्हणजे आपल्या हृदयामध्ये हे शब्द तो विचार करू लागला किंवा आपल्या हृदयात की बाबा मी कोण आहे, माझा जन्म कशासाठी, खरं आयुष्य काय आहे आणि मला माझ्या चित्ताची शांती कशी होईल वगैरे, या सगळ्या गोष्टी त्याच्या मनामध्ये थैमान घालू लागले.
हं. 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 हं.
मग त्याच्या पुढं तुम्हाला माहित आहे की त्यानं आई वडिलांचा त्याग केला, आपल्या मुलीचा त्याग केला, संसाराचा त्याग केला आणि याच्यासाठी मनाच्या शुद्धतेसाठी त्यानं बुद्धगया इथे आला तो.
हां. संसाराचा. हं,
आणि तिथं त्यांना ते बरं तपश्चर्या सुरू केली. त्या याच्या झाडाखाली, वडाच्या झाडाखाली.
<coughs> हो.
अजूनही ते बुद्धगयेमध्ये मी गेलेले नाही, माझे आई वडील गेलेले होते.
हं, हं, हं.
तर ते झाड आहे म्हणतात तिथं.
हो, आहे, आहे.
हा, तर मग हा वटवृक्ष आहे.
बोधिवृक्ष.
तर थोडक्यात आणि त्याच्यानंतर मग त्याला तिथं त्या एके दिवशी याच्या बुद्ध पौर्णिमे याच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी त्याला अंतर्ज्ञान प्राप्त झालं, आत्म्याचं ज्ञान प्राप्त झालं की आपला जो आनंद आहे तो कुठल्याही मटेरियलिस्टिक वर्ल्ड मध्ये अवलंबून नाहीये, तो आतूनच आहे, आपल्या आत्म्याशी.
हां, ते त्यालाच. हं. हां. हं. बरं. अगदी.
आणि आत्मा हा आपला अविनाशी आहे, असं ज्ञान प्राप्त झालं.
खरं आहे, खरं आहे. हम्म. खरं आहे.
आणि मग त्यांना जे आता त्याला काय करायचंय, त्याचं ज्ञान प्राप्त झालं तर सगळ्या जगामध्ये त्याला हे करायचं होतं, त्याचा प्रचार आणि प्रसार करायचा होता.
हं. बरोबर.
मग हळूहळू त्याच्या संपर्कात लोक आले आणि सगळ्यांना त्यांना जगामध्ये सगळा प्रचार प्रसार वगैरे सगळं करत होते.
हं. सत्याचा शोध लावायचा होता त्यांना, की सत्य नक्की काय आहे जीवनाचं?
हो. हो. आणि सत्य, अहिंसा वगैरे त्यांनी पुष्कळशी त्यांनी त्यांचे गोष्टी सांगितलेल्या आहेत.
हं, हं. हं.
तर गोष्टी ऍक्च्युली मला ना ते अनुभवायचं होतं, म्हणजे जिथं मला माहित नव्हतं, शेवटपर्यंत मला माहित नव्हतं की गौतम बुद्धाचा जन्म लुंबिनीमध्ये झालाय.
हं. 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 हो, हो.
मी समजत होते लुंबिनी हे तुमच्या इंडियामध्ये आहे. मग ज्यावेळी मी गुगल सर्च केलं ते नेपाळमध्ये आहे.
हं. नेपाळमध्ये, बरं.
त्यामध्ये ज्यावेळी मी नेपाळला ठरवलं जायचं, त्यावेळी पहिल्यांदा मला सांगितलं की मला लुंबिनी येथे जायचंय म्हणून.
हं. अच्छा. हां, हां.
आणि मग काठमांडूला, मग नंतर पहिल्यांदा काठमांडूला गेले आणि त्याच्यानंतर लुंबिनीला मी जायचा विचार केला.
हं. हं.
तर ते तिथं तसं पाहायला गेलं तर लुंबिनी हे जे गाव आहे किंवा मोठं, तर तिथं मी गेल्यावर माझा भ्रम निराश झाला.
हं. हं.
कारण कसं आहे, शेवट खूप आजूबाजूला डेव्हलपमेंट अशी काय नाहीये.
हं.
जेवढे हा, तो गरीब देश आहे.
गरीब देश आहे ना ताई तो.
आणि बघितलं मी काठमांडूच्या दृष्टीनं काठमांडूमध्ये डेव्हलपमेंट झाले, पण लुंबिनीच्या आजूबाजूला एक लोक येतात, म्हणजे सर्व जगातले प्रवासी वगैरे येतात.
हं. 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 हं.
तिथं मोठमोठे 5 स्टार हॉटेल्स वगैरे आहेत, पण ते सगळे बाहेर आहेत म्हणजे.
हं. बरोबर. हं.
आणि हे जे जन्मस्थान आहे त्याच्या जवळजवळ हे 100 एकर मध्ये पसरलेलं आहे.
हं. हं.
आणि मग आतमध्ये कंप्लीट तुमच्या गाडी जात नाही किंवा फोर व्हीलर जात नाही. मग तिथं ई रिक्षा म्हणतात, इलेक्ट्रॉनिक रिक्षा.
हं. इलेक्ट्रॉनिक रिक्षा. हां, हां.
मग त्या इलेक्ट्रॉनिक रिक्षाला मी घेतलं आणि त्याला म्हटलं, बाबा मला घेऊन चल जिथं गौतम बुद्धाचा जन्म झाला.
हं. हं.
मग आतमध्ये जवळजवळ 8 ते 7-8 किलोमीटर त्यांना आतमध्ये घेऊन गेला मला तो.
हां, हां. हं.
तर तिथं मग पहिल्याच क्षणाला मी पाहिलं तर तिथं असे वेगवेगळे इमारती दिसत होत्या.
अच्छा. हं.
एक 4-5 पॅगोडा दिसत होता.
हां.
आता सर्व सेवेकरांना सांगते की पॅगोडा म्हणजे काय, तर पॅगोडा म्हणजे देऊळ, पण ते देऊळ कशाचं?
बरं.
गौतम बुद्धाचं देऊळ.
गौतम बुद्धाचं बरं.
आणि त्याच्या पॅगोडामध्ये ना वेगवेगळे भिंतीचित्र, त्याच्या जन्माशी निगडीत असलेली भिंतीचित्र, नॅचरल म्हणजे हा नैसर्गिक कलर्स वापरून ते काढलेले असतात.
रिलेटेड आहेत. आणि ते घुमटकारच असतात ते सगळे. हं.
तसं पाहायला गेलं तर हे बौद्ध भिक्षू खूप आर्टिस्टिक असतात आणि हे त्यांचे बौद्ध हे जी भिंतीचित्र काढतात, ही भिंतीचित्र जवळजवळ 200-300 काय काय भिंतीचित्र हजारो वर्षापूर्वीची असतात आणि ते व्यवस्थित राखून ठेवतात.
हं. हं. बरोबर. हं.
त्यांचं कॅलेंडर वगैरे, त्यांचे रीतिरिवाजी, त्यांचे कॅलेंडर, त्यांचे सगळं वेगवेगळं आहे, आपल्यापेक्षा वेगळं असतं ते.
हं, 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 हं.
त्यांची चालीरीती पण वेगवेगळं असतं ते.
हं, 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 हं.
म्हणजे गौतम बुद्धाने जे सांगितलंय त्याच्यानुसार ते लोक करत असतात. आणि मग नंतर माझ्या माझ्या गाडीवानानं मला नेऊन हे ठेवलं, सोडलं आतमध्ये.
हं. हं.
तर बघितलं की 2-3 एका साईडला 3-4 पॅगोडाज होते आणि एका साईडला असं पांढरं काहीतरी देवळासारखं होतं, इमारतीसारखं.
हं. हां. हं, हं, हं.
तर तिथं पाटी लिहिलेलं होतं की वर्ल्ड हेरिटेज हे म्हणून, स्थान म्हणून. आणि त्यांनी पाटी लावलेली होती ती गौतम बुद्धाचं जन्मस्थान म्हणून.
अच्छा, हां.
तर दुसरी गोष्ट तिथं आणि तिथं त्यांनी सांगितलेलं होतं की या ठिकाणी एक तर तुम्ही चप्पल कम्प्लिटली आणि फोटोग्राफी परवानगी नव्हती.
अच्छा, हां. हं. हं, हं, हं.
तुम्ही बघितलं गौतम बुद्धाचा जन्म हा बागेमध्ये झालेला आहे.
हो.
आणि त्यामध्ये बागेमध्ये आणि मी तुम्हाला सांगितलं की गौतम बुद्धाचा ज्या लुंबिनीमध्ये हे जन्मस्थळ आहे तीच बाग होती पूर्वीच्या काळी, म्हणजे जवळजवळ 5व्या शतकामध्ये, म्हणजे जवळजवळ 2000 वर्षापूर्वी हीच बाग होती.
हं. हं. हं, हं.
आणि या बागेमध्ये बरं त्यांचा जन्म झालेला होता.
हं. हं.
आणि ज्यावेळी मी, आणि ऊन खूप होतं, साधारण 12 2च्या दरम्यान मी तिथं पोहोचलेले होते. तर ऊन खूप होतं.
हं, हं, हं.
आणि त्याच्यामध्ये काय होतं, साधारण एक 500 मीटर अंतर चप्पल काढून ठेवून तुम्हाला चालत जायचं होतं.
हं. हं.
बाई, मला तर इतकं म्हणजे पाय रखरखीत होत होते, पण मनामध्ये आनंद होता की ज्या गोष्टी गौतम बुद्धाचं जन्मस्थळ पाहण्यासाठी मी प्रत्यक्ष आले.
हं. हं.
हां.
मी तिथं आतमध्ये खूप जवळजवळ सगळे जगातले सहप्रवासी आलेले होते.
हं.
मग हळू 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 म्हणजे तिथं पिन ड्रॉप आतमध्ये गेले तर पिन ड्रॉप सायलन्स होते, म्हणजे खूपच आणि तसं काय ते आणि वरनं त्यांनी सबंध छप्पर घातलेलं होतं.
ओह! हं. हं.
आणि जिथं ज्या ठिकाणी गौतम बुद्धाचा जन्म झाला ज्या बागेमध्ये, तिथं त्या बागेमध्ये त्यांनी संबंध काचेचं कव्हरिंग केलेलं होतं.
हं, हं. हं. ओह!
आणि त्या 2000 वर्षापूर्वीची आता गोष्टी राहणं शक्य नव्हतं.
हं, हं, हं.
पण तिथं गेल्यावर मात्र मग इतकं मला म्हणजे मनशांती लाभली की असं वाटलं की कुठली तरी एवढं ज्या ठिकाणी ज्या ज्या पवित्र आत्म्याने जगाला संबंध हे शांतीचा संदेश दिला किंवा अहिंसेचा संदेश दिला, त्या त्या आत्म्याचा जन्म इथं झालेला.
हं. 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 हं.
मग तिथं मग हळूहळू आले तिथं. मग तिथं मी त्या स्थानावर मी डोकं डोकं ठेवता येत नाही आपल्याला, कारण ते असं लांबवर असतं, साधारण 10-12 फुटावर असतं.
हं. लांब आहे. हो, हो, हो.
मग त्याला ना माझ्या भाषेमध्ये मी नमस्कार केला आणि त्याच्यानंतर एक 2 मिनिटं हे करतात आणि सांगतात की तुम्ही हे करा म्हणून.
हं. हं, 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 हं. हं.
आणि तिथं मी बघितलं, इतकं छान वाटत होतं आणि शांतता मनामध्ये खूप वाटत होती.
हं.
आणि तिथं आल्यावर एक म्हणजे पॉझिटिव्हिटी इतकी वाटत होती त्या स्थानामध्ये.
हो. हो ना?
मग मी विचार केला की आता आपण एका पहिल्यापासून काही दिवस झालं मी की 10-20 वर्ष झालं मेडिटेशन करते.
हं.
आणि मग त्यामुळे मग मी बाहेर म्हणजे गौतम बुद्धाच्या जन्मस्थानाचं दर्शन घेऊन मी बाहेर आले तिथं.
ओह! हं.
आणि काय ठेवायचं नसतं आपल्याला तिथं काय, कारण ते तिथं उदबत्त्या वगैरे ते काहीच परवानगी देत नाही.
हां. नाही.
नाही, मग त्यामुळे
खूप छान आहे ताई त्यांचं ते. तुम्ही विपश्यना केली आहे का कधी?
हो.
विपश्यनेला गेलाय?
नाही नाही, विपश्यना नाही केली मी.
ताई मग ते गोयंका गुरुजी जे आहेत ना, तर गौतम बुद्धांनी जी आपल्याला सगळा जो उपदेश केलाय ना, तर तो एक-एक नसेचा अभ्यास आहे त्याच्यात.
हं, हं. हां, हां, हां.
तर
नाही, बरोबर आहे. कसं आहे ताई, एकतर या गोष्टी आपल्याला आपल्याला किती डिटॅच व्हायचं जगापासून ते आपल्यावर आहे.
हं, हं. हं, हं, हं. आपल्यावर आहे. खरं आहे.
हां, आणि दुसरी गोष्ट, सगळ्या असं काय काय वेळा कम्प्लिटली डिटॅच व्हायला लागलं तर त्याचे काय काय ना ते डिटॅचमेंट सहन होऊ शकते, काय काय डिप्रेशन मध्ये जाऊ शकतात.
हं. हां. हं, हं.
म्हणजे त्याचे दरवेळी पॉझिटिव्हच रिझल्ट येईल असं नाहीये ना, काय काय वेळी त्याचे निगेटिव्ह पण येऊ शकतात ताई.
हं, हं. बरोबर.
हां, त्यामुळं ते तुमचा, मी तर माझ्या मताप्रमाणे असं आहे की तुमचा आयुष्याचा जो आनंद मिळतोय ते आनंद सांभाळून तुम्ही तुम्हाला जे काय पाहिजे ते तुम्ही करा.
हं, हं, हं. हं, हं.
कारण आपल्या आयुष्याचं ध्येय हेच आहे की आपण आनंदी आणि शांत असलं पाहिजे.
अगदी, अगदी.
मग त्यामुळे मग मी विचारलं, मग तिथं त्याला म्हटलं एक 15-20 मिनिटं मी मेडिटेशन मध्ये बसणार आहे.
हं, हं, हं.
तर तिथे एक मोठा वृक्ष होता. त्या वृक्षाखाली मी थोडंसं हे केलं, म्हणजे बसले आणि आणि आतमध्ये जाऊन श्वासावर मेडिटेशन सुरू केलं.
हं. हं. हां.
आणि हां,
तेच सांगतात तिथे, की आपल्या नाकातनं जो श्वास येतो, तो फक्त त्याच्यावर लक्ष ठेवायचं कुठल्या बाजूने येतोय, कुठल्या बाजूने.
हां.
त्यात कुठल्या देवाचं नाव घेऊ नका, कुठलाही जप करू नका, फक्त श्वासाकडे लक्ष द्या.
नाही, नाही. मी तर नाही.
येतोय, जातोय. आम्ही घेतो ना मुलांचं शाळेत.
हो ना. आणि तसं केल्यावर ताई मला असं जाणवलं हळूहळू माझं शरीर हलकं होत चाललेलं आहे.
हां.
आणि मला पॉझिटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह गोष्टी माझ्यामध्ये म्हणजे असं एक सुंदर शक्तीनं माझ्यात प्रवास केला आणि मनाला शांती लाभली आणि त्याच्यामध्ये मी धन्यवाद केले की बघ म्हटलं गौतम बुद्धा, मी तू मला परवानगी दिलीस की बाबा तुझ्या स्थानाला भेटी द्यायला.
हां, कसं बोलला? हां. हं. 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 हां, हां.
तर मी तुझे उपकार कधी हे नाही, आभारी आहेत असं मी माझा त्यांना म्हणजे मेडिटेशनमध्ये निरोप पोहोचवला मी.
हां. हां. हं. हां, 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 हां.
शेवटी आपल्याला आत्म्याशी आत्म्याशी कॉन्टॅक्ट असतो ना.
बरोबर. अगदी, अगदी.
मग ते झाल्यावर मग त्याने सांगितलं की दोन आजूबाजूला दोन पॅगोडाज आहेत, जुने आहेत त्या काळातले.
हं, हं. हां, हां, हां.
तिथं तुम्ही दर्शन घ्या. मग त्याचे फोटोग्राफ्स पण मी पाठवलेले आहेत, त्या फोटोमध्ये आहेत.
हं, हं. अच्छा. हं.
तर तिथं गेल्यावर त्यांचे आपले जसे पुजारी असतात त्यांचे पुजारी होते. तर त्या पुजाऱ्यांनी मला गोष्टी सांगितल्या की असा असा जन्म झाला, असा आहे.
हं. हं.
आणि दुसरी गोष्ट, त्या पुजाऱ्यांनी ते पॅगोडाचे त्यांनी मला ते भिंतीचित्र वगैरे सगळं दाखवलं ते वगैरे.
हं. हं, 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 हं.
आणि मग त्यांनी सांगितलं की बरं आता कसं आहे, हे जे आहे लुंबिनीमध्ये हे गौतम बुद्धाचे जे स्मारक आहे ते त्याच्यामध्ये जगातून लोक येतात सगळे.
हं. हं.
जपान जपान असो किंवा चायना असो.
हो, हो. हो, हो. हां.
आणि त्यांनी इतकं छान रोड्स वगैरे सिस्टीम्स वगैरे केलेले आहेत.
हं. हं, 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 हं.
पण ते सगळे डोनेशन्स आहेत ते तिकडं जातात, त्या त्या स्थानाला जातात. पण हे पॅगोडा वगैरे आहेत ना, त्यांना काहीही कोण डोनेशन्स वगैरे देत नाहीये.
हं, हं. हं. नाही ना ताई, कोणीच देत नाही आणि <unintelligible> ताई सगळं फ्रीमध्ये.
हां, त्यांना मग ते म्हणाले की आम्ही तुमच्यासारखे तुमच्यासारखे जे लोक येतात ते आम्हाला देतात, त्याच्यावरच आम्ही आमचा उदरनिर्वाह करतो म्हणाले.
हं. चालतं. हो.
असं केल्यावर मग मला हे आलं, मी त्यांना साधारण ₹1000 दिले त्यांना आणि केल्यावर त्यांनी मग ते गौतम बुद्धाचे मंत्र वगैरे, त्यांचे त्यांचे वेगवेगळे मंत्र असतात ते.
बरोबर. हं. हं, हं. हं.
त्यांनी मग त्यांना माझ्या हातामध्ये धागा बांधला आणि सांगितलं की हा धागा जिथं तुम्ही प्रवास करता तिथं तुम्ही त्याचं हे करा, म्हणजे योग्य त्याचं तुमचं रक्षण करेल म्हणून.
हं, हं, हं. हं, हं. हं. हां, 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 हां.
मी त्यांचा नियम बघितलं 1-2 तासभर.
हं.
जवळजवळ त्या स्थानामध्ये मी 4-5 तास होते. ते लुंबिनीमध्ये त्या स्थानामध्ये आणि इतकं मला छान वाटत होतं.
ओह! हां, हां, हां. हं.
आजूबाजूला सगळे फलक होते आणि शांतता होती.
हां.
कोणीही मोठ्या आवाजात बोलत नव्हतं.
बोलत नाही. हां.
पण सुरक्षितता मात्र टाईट होती एक.
हो ना?
सगळीकडे म्हणजे 10 फूट अंतरावर लोकं असायचे.
हं.
म्हणजे हे खूप तिथं हे होते, पिस्तूल घेतलेले वगैरे सैन्य होतं.
ओह! हं. हो का?
हो, तिथं सैन्य होतं.
अरे बापरे!
कारण ती जागेवर काय काय वेळा तुम्हाला माहित आहे की काय काय वेळा हे जे टेररिझम असतात ते उखडून टाकण्याचा प्रयत्न करतात असे.
हं. करतात. खरं आहे.
मग त्याच्यामुळं तिथं त्यांची सुरक्षा टाईट आहे.
म्हणजे त्यांना निशाण नामोनिशाणच ठेवायचं नसतं. हां.
तुम्हाला तिकडं तुमच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जमा कराव्या लागतात.
हं.
तुमचं चेकिंग होतं आणि मगच ते आतमध्ये सोडतात.
हं. हम्म.
आणि त्याच्यानंतर मी पॅगोडांचं दर्शन घेतलं, सगळं हे घेतलं आणि मग मी बाहेर आले.
हं.
तर त्या दिवशी मी ॲक्चुअली त्या दिवशी मी लुंबिनीमध्ये 5 स्टार हॉटेलमध्ये राहिले.
हं. हं.
पण कसं आहे, तू सांगायचा हा जो मला हा ॲक्चुअली अनुभव मला गौतम बुद्धांच्या जन्मादिवशी शेअर करायचा होता.
हं. सांगायचं होता.
पण माझ्या कामामुळे तो राहिला.
हां.
आणि दुसरी गोष्ट, हा सेवेकरांना मी सांगेन की अशा ज्या जागा असतात त्या जागांना तुम्ही आवर्जून भेटी द्या.
हां, हां. हं, हं. हं, हं.
कारण त्या जागामध्ये आपल्याला समजतं की त्यांचं पुढं कसं आपल्यासारखीच म्हणजे मानवी त्यांनी देह परिधान केलेला असतो, पण त्यांचं जे कार्य असतं ते असामान्य.
हं. असामान्य असतं ताई आणि ना आता इथे पण जिथे वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे जे भंते जे असतात ना, हां, ताई ते इतके हुशार आणि त्यांच्या पुस्तकाच्या पुस्तकं पाठ असतात हां ताई.
हा हा. तरी याच्यावर मी तुम्हाला कधीतरी सांगेन, दलाई लामांनाही मी आयुष्यामध्ये 2 वेळा भेटलेली आहे.
काय?
हो, दलाई लामांना.
शॉकिंग.
बापरे!
म्हणजे ते कधीतरी मी त्यांच्या संदर्भात मी सांगेन.
हां.
तर त्यांची जी जीवनशैली असते ती वेगळी असते ताई.
हां.
हे जे बौद्ध भिक्षू असतात हे संग्रह करत नाही आहेत.
हो, हो.
आणि आणि दुसरी गोष्ट काय करतात, ते फक्त जरुरीचे तेवढेच आपले पूजा असतात आणि ते दिवसभर त्यांची त्यांची मंत्र पठण वगैरे आणि लहानपणापासूनच ते करत असतात सगळे.
अगदी, अगदी. हां, गरजेपुरती. हो, हो. खरंय, खरंय.
आणि त्यामुळं तर याच्यामुळे तर ते जपान असो, कोरिया असो किंवा चायना लोक जगात पुढे गेलेत ना टेक्नॉलॉजीमध्ये.
हं.
आणि ते मेन मेडिटेशन मुळे ना त्यांचा ब्रेन इतका पॉवरफुल होतो.
खरंय, हो. हम्म. कसं बोललात?
म्हणजे थोडक्यात हे जे आहे गौतम बुद्धानं टेक्नॉलॉजी त्या काळात वापरून आपलं मन कसं बाहेर, तुम्ही बाहेर सुख शोधू नका, सुख तुमच्या आतमध्ये आहे.
हं. हं. हां, हां.
आणि त्याच्यासाठी वेगवेगळी टेक्नॉलॉजी वापरून मेडिटेशन वगैरे हे वापरून त्यानं सगळ्यांना सांगितलेलं आहे.
हं. हं.
तर हा बरं, ज्या तुम्हाला बघितलं असेल तर जे सेवेकरांना मी सांगू इच्छिते की मी जे तिथं गेलेले होते ते फोटोग्राफ्स मी तुमच्यासाठी ऍक्च्युली क्लिक केलेले आहेत.
हां. हं, नक्की. हो. हं.
आणि ताईंना मी सांगितलेलं होतं की ज्यावेळी तुम्ही हा अनुभव किंवा व्हिडिओ शेअर कराल तर त्याच्याबरोबर ते फोटोग्राफ्स ताई मी टाकलेले आहेत बघा.
हं. हं, कधी टाकलेत तुम्ही?
तुम्ही बघितले का ते फोटोग्राफ्स?
नसते बघितले अजून ताई. आज टाकलेत का? की काल परवा?
काल टाकलेत मी.
अच्छा, नाही बघितले मग.
तुम्ही बघितले ते?
बघते मी ते.
हा, ते बघा. आणि त्याच्याबरोबर बरं ताई, आणि दुसरी गोष्ट मध्ये तुम्हाला मी ते स्वामींचं तुम्हाला पहाटे मला ते हे आलेलं होतं माहित आहे ना, स्वामींची ती शॅडो.
हां. हं. शॅडो.
तर ताई त्याच्यावर मी एक भाग देते तुम्हाला, कारण कसं आहे ऍक्च्युली ना, मी ज्याच्या फोटोची दररोज पूजा करते त्याचं आणि त्या शॅडोचं साम्य आहे खूप.
हं. हं. हं, हं, हं.
आणि ते प्रूफ करून मी तुम्हाला ते पुढच्या याच्यामध्ये देते, पुढच्या याच्यामध्ये ताई.
ओह! नक्की, नक्की, नक्की ताई.
तो फोटोही मी तुम्हाला पाठवते.
हां.
आणि मग ते ती शॅडो आणि तो ऍक्च्युली फोटो आणि ती शॅडो दोन्हीमध्ये साम्य कसं आहे ते तुम्ही दोन्ही बेस आहे त्याच्यामध्ये.
हां. हां, हां.
तर तो नाही, तो पुढच्या याला मी सांगेन.
ओह! नक्की, नक्की ताई.
सेवेकरांना जरा माझे अनुभव वेगळे असतात.
नाही पण इतके छान असतात आणि ना मग मी स्पेशल वेळच काढते तुमचा अनुभव घेण्यासाठी.
आणि
कारण मला अगदी म्हणजे ते सगळं डिटेल ऐकायचं पण असतं आणि म्हणजे मनन पण करायचं असतं त्याच्यावर. खूप सुंदर असं.
आणि ताई, मी तुम्हाला खास गौतम बुद्धांचा अनुभव शेअर केलेला आहे.
हो, खूप सुंदर.
आणि फुल नाईट म्हणतात त्याला.
आ?
फुल मून नाईट म्हणतात ताई.
हां, अच्छा. हां, हां, हां.
गौतम बुद्धांचं जे जन्मस्थळ आहे, पौर्णिमा म्हणतात, बुद्ध पौर्णिमा, त्याला फुल मून नाईट म्हणतात.
हां. अच्छा.
पूर्ण चंद्र असतो ना त्याच्यामध्ये.
हं. पण मग आता तुम्ही हे इतकं छान सांगितलं ना ताई, तर बुद्धांचे विचार, गौतम बुद्धांचे विचार इतके सुंदर आणि त्यांच्या ना प्रत्येक गोष्टीचा अभ्यास गोयंका गुरुजी आहेत ना, त्यांनी केला आणि त्याचं त्यांनी इम्प्लिमेंट केलं ताई.
हम्म. हा हा. तुम्ही केली विपश्यना? नाही, तुम्ही केलंय विपश्यना?
हो, हो. मी केली.
13 दिवसाचं?
हो. मी केली आहे आणि ते म्हणूनच सांगते आणि त्यामुळे मी घरी पण करत असते ते.
हो. हा. मी खास तुमच्यासाठी अनुभव ठेवलेला.
हो, खूप छान ताई, खूप छान.
आवडला तुम्हाला?
मी शेअर करते. खूप मला आवडला. मी केलंय ना ते.
ठीक आहे.
हां. हां, श्री स्वामी समर्थ.
ओके ताई.